नमस्कार, आज आपण चुलीवरचं मटण हंडी बनवणार आहोत. तर त्याच्या मटण त्याच्यासाठी हे साहित्य आहे: कांदा, लसूण, बाजरीचं पीठ, अद्रक, तीळ आहे, कच्चा मसाला. आता हे रस्सा पण आहे आणि सुक्कं पण आहे, त्याच्या दोन्ही एकत्र आपण भाजणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आधी चूल पेटवलेली आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत भाजणीला. सर्वप्रथम हे भाजणार पीठ, बाजरीचं पीठ आपण भाजून घेतल्यानंतर मटणाची चव एकदम वाढते, छान लागतं. आता हे ह्याच्यात तीळ भाजून घ्यायचं आपण. थंडीचे दिवस आहे, आरोग्यासाठी बाजरी तीळ चांगलं असतं खायला. पीठ वेगळं ठेवायचं, मसाल्याबरोबर टाकावं लागतं, काळ्या मसाल्याबरोबर. त्याच्यामुळे हे वेगळंच काढून घेते आता. आता आपण खडा मसाला बारीक करू, भाजून घेत आहोत. तेलाचं विलायची, लवंग, दालचिनी. विलायचीने मसाला मटण एकदम छान लागतं चवीला. हे तेजपत्ता टाकायचा, कांदा, अद्रक, लसूण. लसूणचा पण भाजून घेतल्यानंतर वास एकदम चांगला येतो. आता उग्रट वास येत नाही लसणामुळे. हा हा कांदा तेलावर भाजल्यानंतर ह्याची चव अजून छान लागते. आता मी असा कांदा भाजलेला आहे. तुम्ही जर कांदा चुलीत असा इस्तवावर जर भाजला तर त्याची टेस्ट अजून छान येते. नसेल तर गॅसवर पण तुम्ही भाजू शकताय. खोबरं जास्त टाकायचं नाही, मग मटण घट्ट होतं, भाजी रस्सा जास्त होत नाही, म्हणजे घट्ट चांगला लागत नाही ना. चुलीवरचं मटण म्हणताना पातळ छान लागतं. चांगला कलर आलेला आहे आपल्या खोबऱ्याला. आता आपण हे काढू, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो भाजल्यानंतर.
कुणी कुणी टोमॅटो जास्त टाकतं, कुणी कमी टाकतं. आमच्यात जास्त टोमॅटो आवडत नाही ना, आम्ही कमीच खातो, त्याच्यामुळं मी एकच घेतलंय. तुम्ही अजून जास्त घेऊ शकताय. आता आपण हे उतरून ठेवू. आता हे आपण हे भाजलेलं आहे, हे बारीक करून घेऊ वरवट्या पाट्यावर. मिठाचं पिवळं मटण करत आहोत. आता आपण तिखटाचं खाणार म्हणताना आपली लहान मुलं असतात घरी, ते काय तिखट खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांना पण नको का, हे त्यांच्यासाठी. आता सर्वप्रथम तेल टाकते. तेल टाकले दोन पळ्या, कांदा टाकायचा, परतायचा असं छान कलर तांबूस येईपर्यंत. कधीतरी सुट्टीला असं करून खायला त्या आठवड्यात नाही एकदा हरकत नाही. नेहमी तर आपण गॅसवर करतोच आहे, पण आठवड्यातून एकदा तरी असं करून खायला पाहिजे. कोरोना काळ असल्यामुळं हे खायला चांगलं आहे. कांदा लाल झालेला आहे, चांगला कलर पण आलेला आहे. आता आता आपण याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता थोडीशी हळद चवीपुरती, म्हणजे आपल्याला जशी आवडेल चालेल. याला हलवून घ्यायचं असं. आता आपण याच्यात मटण टाक, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे कलेजी, हे चॉप मुलं आवडीनं खातात त्याला. आता ह्याच्यात आपण मीठ टाकायचं. आपण ताट आणलंय का, एकत्र केलेलं आहे, चांगलं हलवलेलं आहे, ह्याला खालीवर केलेलं आहे. आता ह्याला अंगचं पाणी सुटायला पाहिजे. अंगचे पाणी सुटले ना म्हणजे छान लागतं चवीला. आता हे आपण झाकण ठेवायचं आणि ह्याच्यावर पाणी वतायचं ताटात वर.
बारीक इस्तो करायचा. पाणी एक ते दीड ग्लास पाणी ओतून ठेवायचं आपण. गरम, गार पाणी टाकायचं नाही कधी, गरम टाकायचं नेहमी. चला आता आपलं चांगलं पाणी सुटलेलं आहे मटणला. आता याच्यात पाणी ओतू आपण. आणखी एकदा ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं. हे बघा, आता आपलं सूप तयार आहे. आपली हंडी आता ठेवलेली आहे चुलीवर. पहिल्यांदा तेल ओतून घेऊ. मटणला कसं तेल जर भरपूर टाकलं तर मटणची भाजी छान दिसते. भाजी छान दिसली की मटण आपोआपच छान लागतं. आता तेल टाकून झाल्यानंतर आपण हे मसाला टाकायचा ह्याच्यात. ह्याच्यात बाजरीचं पीठ जे भाजलेलं आहे ना, तीळ आणि ती वेगळं ठेवलेलं आहे, ती वरनं पाणी ओतून टाकायचं रश्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये पुदिना टाकत आहोत. ह्यांना पुदिन्याने टेस्ट छान येते. आता आपलं चांगलं ही भाजून झालेलं आहे. सुटस तरच ते भाजायचं, परतून घ्यायचं. आपला आता बऱ्यापैकी मसाला भाजून झालेला आहे. आता ही चरबी ही आहे ना, आपण ह्याच्यातच टाकायची, परतून घ्यायची. ह्याच्यात भाजल्यानंतर ह्याची अजून चव वाढते मटणची आपल्या. थोडं होऊन द्यायचं त्याला. आपल्या आवडीनुसार मसाला टाकायचा. आता मी तांबडी तांबडी मसाला टाकलेला आहे, तांबडा मसाला. आता काळा हळद, ह्याला तर आपलं चांगलं मसाला चांगला परतून झालेला आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यात मटण टाकून घ्यायचं. मटण धुवून आणलेलं आहे स्वच्छ घरातून. आता हे आपण एकत्र करून घ्यायचं सगळं. आता ह्याच्यावर गरम पाणी ओतायचं.
आता आपण ह्याला जाळ घालू चांगला. पाणी अंगचं सुटते मटणला आता भाजीला. मग आपण झाकण काढायचं, त्यात पाणी ओतायचं. तोपर्यंत त्याला अंगचं पाणी सुटलं की मग त्याच्यात रसा चांगला उतरतो. तोपर्यंत मी आतून जाऊन येते. बऱ्यापैकी आपलं मटण वापरलेलं आहे. आता आपण याच्यात गरम पाणी ओतू. छान वाटते, वास तर छान येतो, कलर वास एकदम छान येतोय. हाच फरक आहे हंडीत आणि पातेल्यात. आता आपलं मटण शिजून झालेलं आहे. कसं छान वाटतंय ना, बघा तुम्ही पण करून बघा. रेसिपी बनवत आहोत. जे सूपला आपण शिजवलं होतं ना मटण, त्यातलंच निम्मं काढून ठेवले. आता आपण मसाला टाकू. आपण मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यात लाल चटणी, थोडीशी काळी चटणी आणि अजून थोडंसं मीठ. चिकन मसाला किंवा mutton masala वापरलेला नाही. तुमच्या आवडीनं तुम्ही टाकू शकता. हां, मटण टाकून घेऊ इथे. छानच आहेत ना मटणचे. हा सुक्का चुलीवरचा आणि त्याच्यात लोखंडाची कढई, त्याच्यामुळं एकदमच छान. आणि हे नुसतं तुम्ही बघू नका, करून मला सांगा कसं लागतंय ते. पुढच्या रविवारी सुट्टीला निवांत करा, खावा, आराम करा. कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा.